आता शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेची मोठी बातमी, कारण मराठा आरक्षणामुळे रखडलेले प्रवेश हे लवकरच होतील. राज्य सरकारनं घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. एसईबीसी साठी आरक्षण न ठेवता प्रवेश दिला जाणार आहे, तर मराठा विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश मिळेल. एसईबीसीतील विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश मिळेल. आर्थिक दुर्बल असलेल्या मराठ्यांना ईडब्ल्यूएस आरक्षणाचा लाभ मिळेल असा निर्णय सरकारकडून घेण्यात आलाय.
त्याच्या संदर्भामध्ये लवकरच जी आर काढला जाईल, कारण आता अकरावीचे प्रवेश, I T आयचे प्रवेश, अनेक प्रकारचे प्रवेश त्या ठिकाणी थांबलेले आहेत. नऊ नऊला तो निर्णय झालेला होता, म्हणजे स्थगिती आली. नऊ नऊच्या आधीचे जे काही प्रवेश आहेत ते त्या त्या पद्धतीनंच होतील. आता दोन तीन दिवसातच सरकारचा त्याबद्दलचा निर्णय अध्यादेशाच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळेल.
दहा टक्के आर्थिक दुर्बल घटकांना ॲडमिशन मिळू शकते, ते घेऊ शकतात जे ओपन कॅटेगरीमध्ये, म्हणजे नुसतं मराठा समाजासाठी नुसतं प्रामुख्याने नाही, त्यामध्ये ब्राह्मण समाज असेल, मारवाडी समाज असेल, जैन समाज असेल, त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. पण जे आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस आरक्षण जे घेतील त्यांना मग एस सी बी सीचं आरक्षण घेता येणार नाही, म्हणून त्यांनी चॉईस दिलं आहे.
जे राज्य सरकारच्या हातात होतं, राज्य सरकारच्या हातात नेमकं काय होतं, तर राज्य सरकारच्या हातामध्ये सुपरन्युमरी पद्धतीने विशेष बाब म्हणून जागा वाढवणं त्यांच्या हातात होतं. यामध्ये राज्य सरकारने विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारे फीजमध्ये सवलत देणार हेही स्पष्ट केलेलं नाही. यामुळे आमचं असं म्हणणं आहे की राज्य सरकारला मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांशी काही घेणं देणं नाही. आता याच्यामध्ये काय कायदेशीर मार्ग काढता येईल तो काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि लवकरात लवकर याच्या विरुद्ध आम्ही कायदेशीर पावलं उचलणार आहोत.